नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रो, आजचा टॉपिक असणार आहे पुणे शहर पोलीससाठी फॉर्म कोणी भरावा व कोणी भरू नये, कोणासाठी असणार आहे सुवर्ण संधी आणि कोणासाठी पडणार आहे महागात पुणे शहर पोलीसचा फॉर्म भरणे, पुणे शहर पोलीसला किती जागा असणार आहेत, सर्व माहिती आपण डिटेलमध्ये बघूया. तर आपण टॉपिककडे येऊया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता टॉपिककडे येऊया. आजचा टॉपिक आहे पुणे शहरसाठी कोणी फॉर्म भरावा, कोणी फॉर्म भरू नये. तर विद्यार्थी मित्रांनो, बघू आपण पुणे शहरसाठी किती जागा आहेत. तर एकूण जागा आहे सतराशे तेहतीस. त्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे पुरुषांसाठी पाचशे अठरा जागा आहेत, महिलांसाठी पाचशे एकवीस जागा आहेत, खेळाडूंसाठी सत्याऐंशी जागा आहेत, प्र प्रकल्पग्रस्तसाठी सत्याऐंशी जागा आहेत, भूकंपग्रस्तसाठी चौतीस जागा आहेत, माजी सैनिकसाठी दोनशे साठ जागा आहेत, अल्पकालीन प पदवीधरसाठी सत्याऐंशी जागा आहेत, पोलीस पाल्यसाठी बावन्न जागा आहेत आणि गृहरक्षक दलासाठी सत्याऐंशी जागा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कास्टवाईज जागा तुम्ही बघू शकता. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस पुण्यासाठी कोणी अर्ज करावा, कोणी करू नये. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस पुण्यासाठी जवळपास किती अर्ज येतील, पुणे शहर पोलीसचा कट ऑफ किती लागेल, कोणासाठी असणार आहे सुवर्णसंधी आणि कोणासाठी पुणे शहर पोलीसचा फॉर्म पडणार आहे महागात. तर समोर बघूया. तर पुणे शहरसाठी जवळपास दोन लाख ते सव्वा दोन लाखापेक्षा जास्तच अर्ज येतील. तर कोणी फॉर्म भरावा त्यासाठी पहिले पुरुषांसाठी जर तुमचा ग्राउंड एक्केचाळीस प्लस असेल किंवा त्रेचाळीस प्लस असेल आणि तुमची लेखी पंच्याऐंशी प्लस असेल तर तुम्ही पुणे शहरला शंभर टक्के फॉर्म भरणे फायद्याचे राहील. दुसरी गोष्ट, महिलांसाठी जर तुमचा ग्राउंड एक्केचाळीस प्लस असेल किंवा त्रेचाळीस प्लस असेल तर तुमची लेखी ऐंशी प्लस असेल तर तुम्ही पुणे शहरला शंभर टक्के फॉर्म भरणे फायद्याचे राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया पुणे शहर पोलीसला कोणाला फॉर्म भरणे पडेल महागात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा ऑलरेडी ग्राउंड पंचेचाळीस प्लस असेल आणि तुमची लेखी पंच्याऐंशी प्लस असेल तर तुम्हाला तुमचा जिल्हा हा बेटर असेल, कारण तुम्ही टॉपर लोक आहात, तुम्ही शंभर टक्के तुमच्या जिल्ह्यामध्ये भरती होऊ शकतात, त्यामुळे आपला जिल्हा तुमच्यासाठी बेटर असेल. जर तुम्ही पुण्यातील असाल तर शंभर टक्के पुण्याला तुम्ही ट्राय करा, तुमचं शंभर टक्के काम होईल. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस पुणे शहरसाठी फॉर्म भरणे कोणासाठी असेल सुवर्णसंधी? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याच्यासाठी ही लास्ट भरती आहे आणि त्याचा ग्राउंड पंचेचाळीस प्लस आहे आणि लेखी पंच्याऐंशी प्लस आहे. त्याच्यासाठी पुणे शहर हे सर्वात बेटर ऑप्शन आहे. तो पुणे शहरला शंभर टक्के फॉर्म भरू शकतो. आणि दुसरी गोष्ट, ज्याची इच्छा आहे पोलीस झाल्यानंतर पण समोर शिकायची, एम पी एस सी करायची किंवा इंटरनल पोस्टिंग वगैरे घ्यायची, तर तो शंभर टक्के पुणेमध्ये फॉर्म भरू शकतो. कारण पुणे शहर हे आपल्याला माहीतच आहे की शिक्षणाचं माहेरघर म्हणून मानलं जातं. आणि दुसरी गोष्ट, हे महाराष्ट्राच्या मध्य ठिकाणी येतं, म्हणजे तिथून तुम्हाला ट्रॅव्हलिंगसाठी कोणता इश्यू येत नाही आणि चोवीस तास तुम्हाला कुठलीही सर्व्हिस अवेलेबल असते. विद्यार्थी मित्र, आजचा टॉपिक होता पुणे शहर पोलीससाठी कोणी फॉर्म भरावा, कोणी फॉर्म भरू नये, कट ऑफ किती असेल, त्या संदर्भात व्हिडिओ आपण बघितलाच असेल. आशा करतो की व्हिडिओ आपल्याला आवडलाच असेल. जर काही आपले सजेशन असतील तर कमेंट बॉक्स ओपन आहे, त्यावरती कमेंट करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.